वृश्चिक राशी. गुरु महाराज आपल्या राशीपासून सप्तम स्थानातून गोचर करत आहेत. 14 मे पर्यंत हीच स्थिती असेल. यामुळे नवीन योजना, नवीन कार्याची सुरुवात होईल. या योजनांसाठी मार्गही मिळतील. विवाह इच्छुकांचे विवाह होतील. नवीन जोडीदार मिळेल आणि मन संतुलित राहील. शनिदेव आपल्या राशीपासून चतुर्थातून गोचर करत आहेत. चतुर्थ ही शनीची ढय्याही ओळखली जाते, ज्यामुळे मानसिक त्रास, संघर्ष मिळेल. 29 मार्चला शनी राशी परिवर्तन करेल, तेव्हा तुमची ढय्याही संपेल, ज्यामुळे अडकलेली कामे मार्गी लागतील. राहू आपल्या राशीपासून पंचम स्थानातून गोचर करत आहे. आरोग्य बाबतीत विशेषतः पोटदुखीचा त्रास उद्भवेल. अभ्यासात, कामात मन लागणार नाही. विद्यार्थ्यांसाठी ही बाब अशुभ आहे, त्यामुळे त्यांनी सावधानपूर्वक राहावे आणि अभ्यासात लक्ष केंद्रित करावे. यानंतर जाणून घेऊया मासिक राशीफळ 2025. वृश्चिक राशी जानेवारी 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात अनावश्यक खर्च टाळावेत. जमा खर्च तपासून घ्यावेत. मिळालेल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पडण्यासाठी प्रयत्न करावे लागेल. भूतकाळातील घटनांचा मागोवा घेऊन त्यावर चिंतन करून नंतरच विचार घ्यावा. त्यावरून काहीतरी सकारात्मक बोध घ्यावा, शिकवण घ्यावी. आरोग्य या बाबतीत सतर्क राहावे. कर्ज या बाबतीत नक्की राहत भेटेल. वृश्चिक राशी फेब्रुवारी 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्या कर्तव्यांबद्दल तत्पर राहा. पदोन्नती नोकरी क्षेत्रात होईल. या महिन्यात आर्थिक स्थिती चांगली राहील. गृहसौख्याबाबतीत मात्र अशुभ फळ प्राप्त होईल, त्यामुळे वादविवाद करू नये, शक्यतो टाळावेत. वेळोवेळी मौन ठेवणे महत्त्वाचे ठरेल आणि त्यामुळे शांतीभंग होईल. नात्यात कटुता येईल. जे लोक तुम्हाला नीट समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही त्यांना शक्यतो टाळावेत आणि काळजी घ्यावी. वृश्चिक राशी मार्च 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात कोर्ट कचेरी समस्यांमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येईल. तुमच्या बाजूने निकाल लागेल. आरोग्याबद्दल काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. विचार करून निर्णय घ्यावा आणि प्रयत्न चालू ठेवावे, ज्यामुळे आपल्याला समाधानही प्राप्त होईल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. चल आणि अचल संपत्तीत वाढ होईल.
वृश्चिक राशी एप्रिल 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात अध्यात्मात रुची वाढेल. मन शांत आणि प्रसन्न राहील. एकाग्र ठेवण्यात यश मिळेल. पर्यटन यात्रा संभव होतील. सामाजिक सन्मान प्राप्त होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आपले कौतुक होईल, ज्यामुळे वातावरण समाधानकारक राहील. अगदी खेळीमेळीचे वातावरण घरात असेल. वृश्चिक राशी मे 2025. मित्रमैत्रिणींनो, हा महिना मध्यम प्रकारचा असणार आहे. व्यवसायात नवीन काहीतरी तडजोड करावी लागेल, जे मान्य राहील. संतती सौख्य आपल्याला या महिन्यात प्राप्त होईल. मुलांचे स्पर्धा परीक्षेत यश पाहून आनंद द्विगुणित होईल. कोर्ट कचेरी समस्या या महिन्यात आपल्याला त्रास देऊ शकतात, त्यामुळे सावधान राहावे. तडजोड, त्याग या भावनेच्या जोरावर आपण पुढे जाल, मात्र काही प्रमाणात राहत मिळेल. दुसऱ्यांशी या काळात स्पर्धा करू नये. वृश्चिक राशी जून 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्याला सुखसुविधा प्राप्त होतील, अर्थात भौतिक दृष्टिकोनातून विकास होईल. राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना हा महिना चांगला असेल. नवनवीन संधी आपल्याला या महिन्यात उपलब्ध होतील. आरोग्य समस्या मात्र निर्माण होतील, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष द्यावे, दुर्लक्ष करू नये, काळजी घ्यावी. जुनाट आजारांतून मुक्ती मिळण्यासाठी योग्य ती ट्रीटमेंट पूर्ण करावी. वृश्चिक राशी जुलै 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात कोणतेही नवीन कार्य आरंभ केल्यास त्यात नक्कीच यश प्राप्त होईल. अनपेक्षित खर्चही होतील, त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. घरातील लोकांवरच विनाकारण खर्च होतील. भौतिक सुखही प्राप्त होईल. सामाजिक क्षेत्रातही विशेष लाभ प्राप्त होईल. सन्मान वाढेल. गृहसौख्य तर मिळेलच, त्याबरोबर घरातील लोकांचा सहयोगही प्राप्त होईल. वातावरण आनंददायी असेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. वृश्चिक राशी ऑगस्ट 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात कुटुंबातील लोकांची जबाबदारी वाढेल. कौटुंबिक समस्याही तुम्ही मोठ्या चातुर्याने सोडवाल. नवीन हेतू साध्य करण्याचा प्रयत्नही कराल. राजकीय क्षेत्रातील लोकांचा मानसन्मान वाढेल. इच्छापूर्ती होईल आणि गृहसौख्याचा विचार कराल तर गृहसौख्य चांगलेच असेल.
वृश्चिक राशी सप्टेंबर 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपल्याला आशा आणि निराशा या दोन्ही बाबतीत घटना भोगावयास मिळतील आणि तसे अनुभवही येतील. मित्रमंडळींकडून मदतीची अपेक्षा या महिन्यात करू नका, नाहीतर तोंडघशी पडाल, हिरमूस होईल. कुणावरही विसंबून राहू नये. स्वतः हाती घेतलेले काम स्वतःच पूर्ण करावे लागेल. आरोग्य समस्या त्रास देतील. कामाचा तणाव वाढेल. आजाराबद्दल जागरूक राहावे आणि वेळेवर पथ्यपाणी घ्यावे. दुर्लक्ष करू नये. जोडीदाराकडून त्रास संभवेल, त्यामुळे काळजी घ्यावी. नात्यात कटुता येऊ शकते. वृश्चिक राशी ऑक्टोबर 2025. मित्रमैत्रिणींनो, हा महिना नवीन संधी, नवनवीन गोष्टी घेऊन येत आहेत, ज्या नक्कीच सकारात्मक असणार आहे, ज्यामुळे आपल्याला आनंदच मिळणार आहे. नवीन पाहुण्यांच्या आगमनाने आनंद होईल. मित्रपरिवारातील लोकांबरोबर आपण वेळ घालवाल. यात्रा, पर्यटन या महिन्यात घडतील. मौजमजेत वेळ जाईल आणि इच्छित कार्यही पूर्ण तुम्ही कराल. त्यामुळे वातावरण आनंददायी असेल. अध्यात्मात रुची वाढेल. वृश्चिक राशी नोव्हेंबर 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात आपण दुविधाजन्य स्थितीचा सामना कराल आणि काम पूर्ण होईल, पण दिरंगाईने होईल. देश विदेशातून चांगल्या बातम्या येतील. मित्रांसोबत आपण यात्रा, पर्यटन कराल आणि त्याबद्दल काही भविष्यात योजनाही आखाल. वातावरण चांगले राहील. वृश्चिक राशी डिसेंबर 2025. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात काही विशेष करण्याचा आपला विचार असेल आणि या महिन्यात हवामान, ऋतूमुळे त्रास होऊ शकतो, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी, नाहीतर आरोग्य समस्या त्रास देतील. धार्मिक यात्रा या महिन्यात घडतील. देवदर्शन कराल. गृहसौख्य चांगले असेल. नवीन जबाबदाऱ्या नोकरीमध्ये येऊन पडतील, त्यामुळे विचार करून निर्णय घेणे महत्त्वाचे ठरेल. जोडीदाराकडून जास्त अपेक्षा करू नये.